नमस्कार, आज आपण अक्षय तृतीया विशेष विदर्भ स्पेशल पारंपरिक पद्धतीने कच्च्या कैरीचा आमरस बनवतोय. हा आमरस बनवताना यामध्ये वाडा आणि पानाचा विडा वापरतात. वाडा हा खूप थंड असतो, सुगंधित असतो, शरीरातील उष्णता कमी करतो. त्यामुळे उन्हाळ्यात अक्षय तृतीयाला हा वाडा घालून आमरस बनवतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन कच्च्या हिरव्या कैऱ्या घेतल्या आहे. आमरससाठी कैऱ्या अशा अगदी कडक घ्यायच्या. ह्या कैऱ्या आता आपण शिलून घेऊयात. तर हे कैरीच्या वरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आणि हे समोरचं देठसुद्धा चाकूने कापून घ्यायचं. तर दोन्ही कैऱ्या मी शिलून घेतल्या आहे. याच्यावरचा हिरवा भाग पूर्ण काढून घेतला. कैऱ्या अशा शिलून घेतल्या की कैरीचा गर काढायला सोपं जाते. कैऱ्या आता वाफवून घेऊयात. कैऱ्या गंजामध्ये वाफवायला ठेवा किंवा कुकरमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा वाफवायला ठेवू शकता. कैऱ्या वाफवण्यासाठी यात एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आणि आता झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. कैऱ्या लवकरच शिजतात, त्यामुळे दोन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून घ्या. आणि आजचा हा आमरस आपण खास अक्षय तृतीयासाठी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे वाटीमध्ये पाण्यात मी वाडा भिजत ठेवला होता. दोन तास हा वाडा असाच पाण्यात भिजत ठेवायचा. कुठे कुठे असा सुका वाडा मिळतो तर कुठे अक्षय तृतीयाला असा ताजा वाडा सुद्धा मिळतो. वाडालाच खस सुद्धा म्हणतात. उन्हाळ्यात हा वाडा पाण्याच्या माठात टाकून ते पाणी पिला जाते, त्यामुळे तहान तर भागते, शिवाय शरीरातील उष्णताही कमी होते. आणि ह्या वाटीमध्ये एक चमचा तांदूळ भिजत ठेवले होते. त्यानंतर पानाचा विडा करायचा आहे. दोन कैऱ्या घेतल्या होत्या म्हणून दोन पानं घ्यायचे. अक्षय तृतीयाला हा पानाचा विडा घालून केलेला आमरस नैवेद्यासाठी वापरला जातो. पानाला आधी चुना लावून घ्यायचा. दोन लवंग घेतले आहे, चार विलायची, कात घेतला आहे, यातला थोडासा कात यामध्ये घालायचा. कात जास्त घातला तर आमरस कडवट होऊ शकतो, त्यामुळे अगदी थोडाच कात घाला. सुपारीसुद्धा फोडून थोडीच घालायची. आता या पानाचा विडा करून घ्यायचा, याच्यावरचे हे देठ काढून घ्यायचं आणि आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पान असं तोडून घालायचं. त्यानंतर हे भिजवलेले तांदूळ घालायचे, यातलं पाणी काढून घ्यायचं, फक्त तांदूळ घालायचे. वाडासुद्धा घालायचा आणि यामध्ये थोडं पाणी घालायचं. वाडा भिजवलेलंच पाणी घाला, ते पाणी खूप सुगंधित आहे. आता हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं. हे मी मिक्सरमधून वाटून घेतलं. आता हे गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यामुळे वाड्याचे जे काही कण राहिले असतात ते निघून जातात. हे तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन तीन वेळा आमरस बनवताना वापरू शकता. हे वरती शिल्लक राहिलेलं मिश्रण मिक्सरमधून काढून पुन्हा यामध्ये गाळून घ्या. त्यानंतर आमरससाठी आपल्याला गूळ लागतो, तर इथे मी दीड वाटी गूळ घेतला आहे. कैऱ्या मोठ्या होत्या त्यामुळे दीड वाटी गूळ घेतला.
आता यात गरम पाणी घालायचं आणि गूळ विरघळू द्यायचा. गरम पाण्यामध्ये गूळ लवकर विरघळतो. कैऱ्यासुद्धा वाफून झाल्या आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं. कैऱ्या थोड्या गरमच आहे, तर चमच्याने अशा प्रकारे याचा गर काढून घ्या. कैरीचा पूर्ण गर काढून घेतल्यानंतर ह्या बिया काढून घ्यायच्या. हा कैरीचा गर तुम्ही असाही वापरू शकता, पण मी हा मिक्सरमधून काढून घेते. मिक्सरमधून काढून घेतला की अगदी स्मूथ प्युरी होते. तर एकाच वेळी मी हा पूर्ण गर मिक्सरला फिरवून घेते. बघा, अशा प्रकारे गर अगदी स्मूथ करून घ्यायचा. आता आपण आमरस बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घ्यायचा. तूप थोडंच घ्या, फक्त चमचाभर घ्या. तूप गरम झाला की यात अर्धा ते एक चमचा जिरं घालायचं. जिरं तुपामध्ये छान भाजून घेतलं की हा कैरीचा पूर्ण गर घालायचा. गर तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक दोन मिनटं हे गरम करून घ्यायचं. हा कैरीचा गर एक दोन मिनटं गरम करून घेतला की यात हे जे आपण वाडा आणि पानाचं मिश्रण करून ठेवलं होतं हे पूर्ण घालायचं. हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामुळे आमरसला खूप छान सुगंध येतो. त्यानंतर हे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं हे सुद्धा गाळून घालायचं. गुळाचं पाणी करून असं गाळून घेतलं की गुळामधला जो काही कचरा असतो, बारीक खडे असतात ते निघून जातात. गुळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. याला छान उकळी येऊ द्या. हा आमरस आता घट्टच आहे, तर यामध्ये गरम पाणी घालायचं. आमरस तुम्हाला किती पातळ करायचा त्यानुसार पाणी घाला, पण खूप जास्त पातळ करू नका आणि खूप घट्ट पण ठेवायचं नाही. पाणी घातल्यानंतर सात आठ मिनटं आमरस चांगला उकळून घ्यायचा, शिजू द्यायचा. हा तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याल तेवढाच तो चवीला छान होतो. त्यामुळे सात ते आठ मिनटं आमरस चांगला शिजवून घ्यायचा. तर सात आठ मिनटं मी आमरस शिजवून घेतला आहे. हा आता थोडा घट्ट आला. या स्टेजला हा आमरस थोडा पिऊन बघायचा. आमरस जर आंबट झाला असेल तर यामध्ये थोडं गूळ किंवा साखर घाला. काही आंबे आंबट असतात तर त्याला गूळ जास्त लागतो. आता यात मी काही ड्रायफ्रूट्स घालते. काजू आणि बदाम बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर थोडं किसलेलं खोबरं घालते. चारोळी असेल तर चारोळी घाला. बरेच जण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालत नाही, असाच आमरस त्यांना प्यायला आवडतो, तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर सुद्धा दोन तीन मिनटं आमरस शिजवून घ्यायचा.
तर सगळ्यात शेवटी यात थोडंसं मीठ घालायचं. आंबट गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ चवीला खूप छान होतो, त्यामुळे मीठ नक्की घाला. आपला आमरस तयार झाला आहे. खूप सुंदर रंग आला आहे, सुगंधही छान येतो. हा गरम गरम आमरस जेवणासोबत खूप छान लागतो किंवा थंड झाल्यावर यात बर्फ टाकून सुद्धा पिऊ शकता. विदर्भात ह्या आमरसामध्ये गव्हाच्या चिकाच्या कुरड्या, साच्याच्या कुरड्या किंवा तांदळाच्या पातळ कुरड्या बुडवून खातात. तर या अक्षय तृतीयाला अशा प्रकारे हा आमरस बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.